अनधिकृत सगळी बांधकामं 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 सगळी होत आहेत. काही लोकांना काय, आणि त्याच्यामध्ये आम्ही आमचे असलेले आसपासचे सगळे डोंगर पोखरतोय, मग त्याच्या सपाट जमिनी करायच्या आणि मग तिकडे टॉवर्स उभे करायचे. आमच्याकडच्या तळी असतात, ती तळी बुजवायची, तिथे स्कीम करायच्या, <clears throat> tower उभे करायचे आणि मग टँकरने पाणी पुरवायचं. सगळं उलटच सुरू आहे आपल्याकडे. मला या गोष्टींचं आश्चर्य वाटतं की या सगळ्या बाबतीत जी लोक हे करतायत, ज्यांच्याकडनं हा सगळा बिचका झालेला आहे या सगळ्या शहरांचा आणि महाराष्ट्राचा, लोक ह्यांनाच परत परत का निवडून देतात हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. मला लोकांनी खरं तर प्रयोग करायला पाहिजेत. आज जर समजा महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मी एक पर्याय तुमच्यासमोर उभा केलेला आहे, एक संधी देऊन बघा, अजून काय वाकडं होईल तुमचं, अजून काय वाईट होईल.
ह्याच्यापेक्षा वाईट काय?
पण चांगलं झालं तर?